भावांनो नमस्कार. तर मी निघालेलो आहे गुजरातच्या दिशेने आणि ही जी मूर्ती आहे ही कुठल्या लोकेशनला आहे हे सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो नमस्कार, जय भगवान, जय शिवराय. आता पोहोचलो आहे डिशामध्ये सकाळीच. पार्टीवाला काही फोन घ्यायला, एकदा फोन घेतला की म्हणतंय थांबा 3च्या नंतर खाली करायला लावतो गाडी. आणि तिथनं निघता वेळी तर असं फोन करत होतं की लवकर येऊ द्या, लवकर येऊ द्या. बघूया काय होतंय ते. आणि आपलं डिशामध्ये पोहोचलोय. हे बघा थांबलोय बघा इथं. तुम्ही कोणी आलेला असला तर तुम्हाला माहिती असेल, लाठी बाजार, लाठी बाजार डिसा. आता काय बघूया काय होतंय ते. चहा तर घेतो आणि त्याला आणखी एकदा फोन करतो. तर भावांनो जेवण आलेलं आहे आणि गाडी पण खाली करायला लावलेली आहे. तर बघूया डब्यामध्ये काय काय भाजी दिली, रोटी काय काय दिली. तर भावानो ह्याच्यामध्ये एक 2 3 4 5 6 छोट्या छोट्या रोट्या 6 दिलेल्या आहेत. आणि त्यात डाळ चावल, खाली पण डाळ चावलच आहे. म्हणजे असं छानसं जेवण दिलेलं आहे. कांदा, वरण, भाजी, शेंगभाजी. तर भावांनो, जेवण घे आलेलं आहे. तरी जेवण करायला या सर्वजण. हॉटेलवरनं जेवण मागवलंय, तुम्ही पण या जेवण करायला. तर भावांनो, मस्त जेवण झालंय बघा. आता गाडी खाली करायला लावलेली. एकतर गाडी यात्रेमुळे रखडली, 4 दिवस गावाकडेच थांबली. त्याच्यामुळं आलो आहे म्हणताना त्या पार्टीला काही बोलता पण येईना. आले, मगाशी आले, खाली करायला लावली. जेवण करून आता बघतो किती खाली करायचं झाली ते आणि किती जाग्यावर खाली करायला लावते ते पण पाहावं लागणार आहे. बघूया किती वेळ म्हणते ते खाली करायला. गोळ भरून आलेलो होतो. बघूया. भैया जी, कितना टाइमिंग लगेगा और? हाँ, 4. हाँ, कितनी जगह खाली करने का है? ठीक है, थोड़ा जल्दी करो. खाना नहीं खाया? खाओ ना मग खाना. ऐसा है क्या?
3 बजे उतार दो.
हाँ, <laughs> करो करो, कोशिश करो, चाय पिला देंगे. हाँ, ठीक है, ठीक है. तर भावांनो, दुसऱ्या टप्प्यात खाली व्हायला चालू आहे. आता खाली होऊन निघायचं मोरबीच्या दिशेने. आणि आता इथं आतमध्ये दिशात मार्केटमध्ये खाली करतो. हे बघा लोकेशन. आता खाली करून निघायचं आहे मोरबीला. तरी आपला या भागाचा शेवट इथेच होत आहे. तरी सर्वांनी पाहायला विसरू नका आणि सपोर्ट करायला विसरू नका.